अवघ्या तासाभराच्या पावसानं कल्याणचे रस्ते झाले जलमय. Kalyan शहरामध्ये सकाळपासून रिमझिम पाऊस पडतोय, मात्र सायंकाळी या पावसानं जोर पकडलाय. मात्र अवघा एक तास जोरदार बरसलेल्या पावसामुळे Kalyan शहरातील रस्ते जलमय व्हायला सुरुवात झाली आहे. Kalyanच्या छत्रपती शिवाजी महाराज चौक तसेच रामबाग आणि इतर भागात रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात पावसाचं पाणी साचलंय. या पावसाच्या पाण्याचा निचरा होत नसल्यानं मोठ्या प्रमाणात पाणी रस्त्यावर साचून राहिलंय. दरम्यान वारंवार पावसामुळे Kalyan शहरातील रस्ते हे जलमय होत असताना पाण्याचा निचरा होण्यासाठी पालिका प्रशासन कधी उपाययोजना करणार असा सवाल विचारला जातोय.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.